Welcome, मी हर्षाली, Happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. तर मार्च महिन्यामध्ये नुकतंच आमच्या पुण्याच्या घराची वास्तुशांती पार पाडली होती. तर त्यानंतर एका महिन्याने आम्ही कलरिंग, पी ओ पी आणि थोडंफार फर्निचरचं काम केलं होतं. जास्त काही फर्निचर आम्ही केलं नाही, कारण आम्ही हे रेंटने देणार होतो. त्यामुळे आज मी परत एकदा ह्या घराचा व्हिडिओ घेऊन येत आहे. केलेलं सगळं फर्निचर किंवा जे पी ओ पी केले, कलरिंग केले त्यासाठीचा. तर हा सगळ्यात पहिल्यांदा हॉल आहे जो दहा बाय वीसचा आहे आणि याला वरती या पद्धतीची अशी डिझाईन केलेली आहे. भरपूर मोठा आहे आणि रिमोटचे फॅन इथे बसवलेले होते, कारण ते दिसताना हॉलमध्ये एकदम सुंदर दिसतात. अशा पद्धतीने त्याची डिझाईन केली होती. इथे हा पॅसेज मोकळा सोडला होता, कारण या ठिकाणी आम्ही देव्हारा बनवणार होतो. सो त्यासाठी लाईटचे वायर इथे करून ठेवलं होतं. ह्या ही भिंत पूर्णपणे मोकळी आहे, त्यामुळे इथे आम्ही ग्रे कलर दिला होता. ग्रे आणि व्हाईट अशी थीम ठेवली होती घराची. पूर्ण घरामध्ये आम्ही त्याच पद्धतीने कलर दिला आहे. तर या पी ओ पीमध्ये इथल्या ज्या फायरच्या पाईप्स आहेत त्या सगळ्या लपल्या गेल्या आहेत, त्यामुळे घराला अगदी सुंदर असा लूक आलेला आहे. हॉलला लागूनच इथे बाल्कनी आहे, त्याला छान असं काचेचं डोर आहे, पण तिथे पडदे सोडण्यासाठी आम्ही तिथं पाईपची सुद्धा व्यवस्थित अशी सोय केली होती. त्यासोबतच पडद्यावर एक लाईट राहावी म्हणून तिथे एक पी ओ पी लाईट आम्ही बसवून घेतलेला आहे. मला आता ॲक्च्युअलमध्ये त्याचं नाव माहिती नाही. त्यानंतर आपण पाहूया बाल्कनीचं. बाल्कनीमध्ये ह्या ज्या लाईट्स तुम्हाला कडेने दिसतात, ह्या भिंतीवरच्या लाईट्स, याला डिस्को लाईट्स असं म्हणतात. आणि इथे आम्ही दोन लाईट्स लावलेल्या आहेत. या दोन लाईटमध्येच ही पूर्ण भिंत छान अशी कव्हर झालेली आहे आणि याच्यामध्ये बदलणारे पूर्ण असे सहा कलर आहेत. जर सगळंच अंधार केला तर तुम्ही पाहू शकता याचा प्रकाश किती मोठा दिसतोय. अगदी याचा उजेड रात्रीच्या वेळेला हॉलपर्यंतसुद्धा व्यवस्थित येतो. एकदम छान वाटतं आणि पार्टीसाठीची थीम करायला एकदम मस्त आहेत या लाईट्स. या बाल्कनीला आम्ही ग्रिल बसवून घेतला आहे, कारण हे घर आमचं अकराव्या फ्लोअरवर आहे आणि घरात लहान मूल असल्यामुळे हे रिस्की आहे. आधी वाटले की हा समोरचा लुक जो आहे तो थोडासा जाईल, पण ग्रिल बसवल्यानंतर एक सेफ्टीसारखा पण फील आला आणि काही इतकं काही वाटलं नाही. रात्रीच्या वेळेला खूप छान असा व्ह्यू अजूनही दिसतो. त्यानंतर इथे वरती या पद्धतीने लाईट्स केलेले आहेत बाल्कनीमध्ये. त्यासोबतच इथे वुडनच्या कलरचे पी व्ही सी शीटसुद्धा आम्ही बसवून घेतलेले होते वरच्या साईडला, त्यामुळे अतिशय छान लॅविश असा लुक आला आहे बाल्कनीमध्ये. अजून काही पाहिजे अशी ग्रीनरी केली दुसऱ्या भिंतीला किंवा थोडंफार फर्निचर केलं की बाल्कनीचा लुकसुद्धा अगदी सुंदर दिसेल. पण आम्ही जास्त काही केलेलं नाही. ज्यावेळेस आम्ही प्रॉपर स्वतः या घरात राहिलो तेव्हा राहिलेल्या गोष्टीसुद्धा करता येतील, त्यावेळेसचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत.
इथे सोबत थोडेसे हुक्स पण आम्ही लावून घेतलेले आहेत. त्यासोबत अजून एक लाईटचं सॉकेट बसवलेलं आहे छोटंसं, जेणेकरून आकाशकंदील आकाशकंदील लावण्यासाठी ते सोपं पडावं या दृष्टीने तिथे सगळी तशी सोय केलेली आहे. अशा पद्धतीने हा बाल्कनीचा लुक आहे सगळा. त्यानंतर आपण जाणार आहोत किचनमध्ये. ह्यामधला किचनचा पॅसेज आहे. इथेही आम्ही पी ओ पीच्या दोन लाईट्स लावलेले आहेत. त्यानंतर हा एकदम छोटासा असा पंखा आहे किचनमधला. त्यासोबत इथे वरती लावल्यात ह्या व्हाईट व्हाईटिश ग्रे कलरच्या पी व्ही सी शीट्स आहेत आणि ही डिझाईन, हा कलर एकदम किचनला सूट झालेला आहे, खूप सुंदर दिसतोय. त्यासोबतच इथे एक्झॉस्ट फॅन पण आहे, त्यामुळे तेलाचे काही डाग पडणार नाहीत. इथे सगळ्या घराचं जे काही इलेक्ट्रिसिटीचं सॉकेट आहे ते इथे आहे. इथे आम्ही दोनच लाईट्स ठेवलेले आहेत, एक्स्ट्रा लाईट्सची काही गरज नाही. आणि किचनची जी युटिलिटी आहे तिथे सेपरेट लाईटची सोय आहे. त्यासोबत इथे आम्ही किचनला ट्रॉली बसवून घेतले आहेत, ज्या बेसिक आहेत, कारण आता नवीन कन्स्ट्रक्शन्सच्या नियमानुसार किचनला खाली काही जास्त करत नाही, ट्रॉलीज असतात. त्यामुळे इथे सगळ्यात पहिल्यांदा बेसिनच्या खाली आम्ही असं दो पार्टिशन करून घेतलं आहे दोन बाजूंनी, जेणेकरून वरती खाली आपलं जसं बेसिनचं सामान असतं, जसं की कपड्याचं साबण, बाकी सगळ्या लिक्विडच्या गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टी इथे ठेवू शकतो. त्यासोबतच हे असं आहे की सपोज बेसिनमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर हे काढताही येऊ शकतं, फक्त एक खिळा टोकलेला आहे इथं, त्यामुळे हे अगदी सुंदर झालं आणि एकदम छोटीशी छोटी जागा वापरात येते अशा पद्धतीने. हे सगळं सॉफ्ट क्लोजिंग आहे, म्हणजे क्लोज होताना अजिबात आवाज होणार नाही किंवा आपटणार नाही एकमेकांवर, हळूहळू बंद होते. आणि घराच्या कलरला मॅच अशा पद्धतीने हा कलर आम्ही निवडला आहे. त्यानंतर इथे शेजारच्या रॅकमध्ये चमचे, जे काही पळी, उलथन हे सगळ्या गोष्टी आहेत हे ठेवायला रॅक आहे. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये डिश, प्लेट्स, ग्लास, वाट्या हे सगळं ठेवायला एक ट्रॉली बनवली आहे. त्यानंतर ह्या तीन नंबरच्या कप्प्यामध्ये जसं की छोटे डबे किंवा छोटे पातेले, बाऊल या पद्धतीच्या गोष्टी बसू शकतात. हे एवढ्या साईजचं आहे, हे छोट्या साईजचं रॅक आहे, जास्त मोठं नाही. त्यानंतर याच्या शेजारच्यामध्ये इथे सगळी मोठी भांडी, मोठी पातेली, कुकर हे आपण ठेवू शकतो. हे एवढ्या मोठ्या साईजचं आम्ही करून घेतलं आहे. आणि त्याच्या खाली हे जिथे ताट, मोठे मोठ्या प्लेट्स, डिश हे सगळं बसू शकतं अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा भाग आहे इथे सिलेंडरसाठी जागा केलेली आहे. अशा पद्धतीने हे फ्रंट साईडच्या किचनच्या खालच्या ट्रॉली आहेत, ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया इकडच्या साईडचं.
इकडच्या साईडचं हे छोटंसं आहे, पण त्यासुद्धा मध्ये आम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे एक्स्ट्राचा सिलेंडर आपल्याकडे असतो, सो ते ठेवण्यासाठी जागा म्हणून इथे केलेली आहे. आणि इथे आम्ही पार्टिशन म्हणून दोन कप्पे करून घेतले आहे, ज्यामध्ये आपले सगळे पिठाचे डबे असतात किंवा अजून काही मोठं सामान असेल तर ते इझिली बसू शकतं. ही पण आम्ही अशी सोय केलेली आहे की इथे अजून जर का थोडं मोठं सामान असेल तर ते मधलं पार्टिशन पण आपण काढू शकतो. अशा पद्धतीने हे किचनच्या ट्रॉल्या करून घेतलं आहे. हा कलर आहे, हा सुद्धा घरातल्या इतर फर्निचरला किंवा घराच्या कलरला मॅच होईल अशा पद्धतीने हा कलर आम्ही निवडला आहे. तर असं आहे हे किचन नवीन घरातलं. त्यानंतर येऊयात आपण किड्स बेडरूमकडे. ही दहा बाय दहाची बेडरूम आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे पण छान असं पी ओ पी केलेलं आहे. खिडक्यांना, दोन्ही खिडक्यांना ग्रिल बसवून घेतलेला आहे, कारण ह्या खिडक्या खूप मोठ्या आहेत आकाराने आणि सेफ्टीच्या दृष्टीने दो दोन्हीकडे आम्ही ग्रिल बसवून घेतला आहे. इथे या बेडरूममध्ये या आकारानुसार आम्ही एल शेप मध्ये हे पी ओ पी करून घेतलेलं आहे. खूप छान अशा प्रोफाईल लाईट आणि शेजारी एल ई डी लाईट इथे अशा बसवून घेतलेली आहे. त्यासोबतच पडद्याला पडद्यावर फोक्स सोडायला फोक्स लाईटसुद्धा इथे आम्ही बसवून घेतलेली आहे. त्यासोबतच सेफ्टी म्हणून एक बल्ब असावा, लाईट्स गेल्या किंवा अजून काही झालं तर एक एक्स्ट्राचा बल्ब म्हणून इथे तशी सोय करून ठेवलेली आहे. ही एक भिंत जी पूर्ण मोकळी होती, इथे आम्ही ग्रे कलर करून घेतला आहे, बाकी सगळीकडे व्हाईट कलर आहे. खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू अगदी छान दिसतो आहे. ग्रिल केले त्यामुळे काही इतका असा फरक पडला नाही, पण एक सेफ्टीच्या दृष्टीने छान केलेलं आहे, त्यामुळे व्ह्यूमध्ये इतका काही फरक पडलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही सुंदर दिसतंय सगळं. अशा पद्धतीने ही किड्स बेडरूम रेडी झालेली आहे. इथे पाहिजे असं व्यवस्थित स्पेस करून आपण फर्निचर करून घेऊ शकतो. त्यानंतर येऊयात आपण आता मास्टर बेडरूमकडे. मी तुम्हाला मास्टर बेडरूमचं पी ओ पी दाखवते.
तर ही आहे आपली मास्टर बेडरूम. इथे वरती पी ओ पीच्या कलरने आम्ही व्हाईट कलरचा किंवा थोडीशी त्याला ब्ल्यू शेड आहे अशा पद्धतीचा फॅनचा कलर निवडलेला आहे. इथलं पी ओ पी थोडंसं वेगळ्या साईजचं आहे. इथली ह्या बेडरूमची साईज मोठी आहे, त्यामुळे ही अशी डिझाईन आम्ही पी ओ पीसाठी निवडलेली आहे. Profile light, L E D light अशा पद्धतीने आम्ही ह्याची डिझाईन सिलेक्ट केलेली आहे. ज्या पद्धतीने आपला टी व्ही असतो तशी ह्याची डिझाईन आहे ह्या एल ई डी लाईटची. ह्या फ्रंट साईडच्या भिंतीला आम्ही ग्रे कलर दिलेला आहे आणि ती अतिशय सुंदर दिसते. इथे पण आम्ही खिडकीला ग्रिल बसवून घेतलेला आहे आणि इथला पण व्ह्यू तसाच आहे, सेम टू सेम. बाकीच्या दोन रूमचं शूट करताना अंधार झाला होता, त्याच्या अगोदर मी हे दोन्ही रूमचं शूट केलेलं आहे, त्यामुळे त्यावेळेस थोडासा प्रकाश होता, त्यामुळे हा व्ह्यू एकदम सुंदर दिसतो इथे. बाल्कनीचं शूट करताना पूर्ण अंधार झाला होता, लेट झाला होता मला शूट करताना, त्यामुळे तो व्ह्यू पाहिजे असा दिसला नाही, पण हरकत नाही, इथे खूप छान दिसतोय. अशा पद्धतीने ही मास्टर बेडरूम रेडी झालेली आहे. फक्त इथलं अजून फर्निचर रेडी व्हायचं आहे, ते झाल्यानंतर मी त्याचा सेपरेट व्हिडिओ नक्की करेन. हा घराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
I love you. Bye.